तर लोकसभेच्या निकालानंतर आता मुख्यमंत्री विधानसभेसाठी कामाला लागलेले आहेत. Amit Shah आणि शिंदेंच्या दिल्लीत झालेल्या बैठकीमध्ये शिवसेनेच्या स्ट्राईक रेटबाबत चर्चा झाली अशी शक्यता आता वर्तवली जाते. राज्यातील थेट लढतींमधील तेरा पैकी सात जागा कशा आणि किती फरकाने जिंकल्या याची आकडेवारीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडे मांडल्याचं बोललं जात आहे. विधानसभेला जास्त जागांसाठी शिंदेंची ही रणनीती आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अक्षय आपल्या सोबत आहेत. अक्षय, लोकसभेनंतर आता विधानसभेसाठी मुख्यमंत्री कामाला लागलेल्याचं दिसतंय. अमित शहांसोबत त्यांची बैठकही झाल्याचं समजतंय. काय अधिकची माहिती आहे?
तर रविवारी मध्यरात्री ज्यावेळी एकनाथ शिंदे नागपूरला जाणार होते त्याचवेळी एकनाथ शिंदे हे नागपूरला न जाता दिल्लीला गेले आणि एका वरिष्ठ भाजपाच्या नेत्यासोबत भेटले असल्याची माहिती होती. आता जे समजतंय यानुसार एकनाथ शिंदे ज्यावेळी दिल्लीमध्ये दाखल झाले होते त्यावेळी त्यांनी भाजपाचे ज्येष्ठ नेते Amit Shah यांची भेट घेतली आणि ज्या प्रकारे शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडनं जास्तीत जास्त जागा मिळाव्या विधानसभेमध्ये आणि त्याही लवकर मिळाव्या अशी मागणी केली जाते आहे. या मागणीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी काही जास्त जागांची मागणी आणि यासोबतच विधान Lok Sabha निवडणुकीमध्ये स्ट्राईक रेट काय होता, त्यांच्या कुठल्या कुठल्या जागांवरती कुठल्या विधानसभा क्षेत्रामध्ये शिवसेना पक्षाला जास्त बहुमत होतं याबाबतची एकूण सविस्तर आकडेवारी एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Amit Shah यांच्याकडे सादर केली आणि त्यानुसार Amit Shah यांनी देखील याबाबत विधानसभांच्या जागा वाटपामध्ये तर जितका उशीर लोकसभेदरम्यान झाला होता तितका उशीर होणार नाही, लवकरच याबाबत निर्णय घेतला जाणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळं आता नेमकं हे जागा वाटपाचं सूत्र कधीपर्यंत ठरतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि ज्या पद्धतीने काल आपण जर बघितलं तर भाजपा त्यांच्या खाजगी बैठकांमध्ये एकशे पंचावन्न जागांची तयारी करते, शिवसेना शंभर जागा मागत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमका काय निर्णय आणि जागांचा रस्सीखेच किती दिवस चालतो आणि कधी हा तिढा सुटू शकतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. किरण.
अगदीच अक्षय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. शिंदेंनी शहांकडे आता आकडेवारी सादर केल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर लोकसभेच्या स्ट्राईकबाबत देखील शिंदे आणि शहांमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळालेली आहे. तर विधानसभेत जास्तीत जास्त जागा देण्याची मागणी देखील यावेळेस करण्यात आल्याचं समजतंय.